Washim येथील प्रसिद्ध क्रीडा शिक्षक व महावितरण विभागाचे माजी कर्मचारी रफीक अहमद खान हाजी खान यांचे आठ जानेवारी रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्या अनुषंगाने Washim जिल्हा स्पोर्ट असोसिएशनच्या वतीने रफीक खान यांना Washim येथील जिल्हा क्रीडा संकुलनावर हजारो खेळाडूंच्या उपस्थितीत श्रद्धांजली वाहण्यात आली. सहा फूट उंची आणि पिळदार शरीर असलेल्या रफीक मामूंना लहानपणापासूनच व्यायामाची आवड होती. कबड्डी, फुटबॉल, कुस्ती, गोळाफेक, थालीफेक आणि ॲथलेटिक्स या सर्व क्रीडा प्रकारामध्ये सोळा वेळा रफीक खान यांनी राष्ट्रीय स्तरावर Washim जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले. महावितरणमध्ये आपल्या प्रदीर्घ सेवाकाळात त्यांनी मिळालेल्या वेळात हजारो खेळाडूंना प्रशिक्षित केले. दोन हजार बारा साली सेवानिवृत्त झालेल्या रफीक खान यांनी आपल्या जीवनातली पन्नास वर्ष विना मोबदला पूर्ण वेळ क्रीडा प्रशिक्षणामध्ये खर्च करून Washimच्या मातीतील हजारो खेळाडूंना घडविले. वयाच्या एकाहत्तरीमध्ये देखील तरुणांना लाजवेल इतकी सकारात्मकता आणि आत्मविश्वास रफीक खान यांच्यामध्ये दिसून यायचा. खेळाबरोबरच संगीतामध्येही त्यांना विशेष रुची होती. ऊन, वारा आणि थंडीची पर्वा न करता दररोज ते मैदानावर सकाळ संध्याकाळ सरावासाठी दिसायचे. स्वतःच्या शारीरिक सरावासोबतच इतर युवा खेळाडूंना देखील मार्गदर्शन करायचे. इंसान है तू इंसान जैसा रहे, कभी भेदभाव मत कर, अशी मानवतेची शिकवण देणारी डझनभर वाक्य त्यांच्या संवादातून आपसुकच बाहेर येऊन मामू समोरच्याला आपलंसं करून टाकत. हजारो खेळाडूंना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी दिशादर्शन करणारा रफीक खान रूपी दीपस्तंभ निवळल्याने Washim जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्रात क्षती निर्माण झाली, अशी प्रतिक्रिया फुटबॉल व रायफल शूटिंग असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप हेडा यांनी आपल्या सांत्वनपर भाषणातून दिली.
बनाए, इतने बच्चे बनाए, ये मुझे बताने की जरूरत नहीं है, आप जानते हो। और महाराष्ट्र के बाहर हर डिपार्टमेंट में, पुलिस डिपार्टमेंट से लेके फौज से लेके हर डिपार्टमेंट में मामू के जो शागिर्द है वो जा चुके। उसके बाद ये सब करना, ये पूरा निस्वार्थ, और इतना निस्वार्थ इंसान, जैसा भैया ने बोला, ऐसा लाइफ में मैंने भी कभी नहीं देखा। उनके लिए जो दुख, ये जो हर हर जो मन में आप लोगों के, हर इंसान के गांव में मामू के बारे में जिन लोगों ने सुना, मैं उनके लिए बस यही कहूंगा कि फरिश्ता हमें फिर मिलने वाला नहीं। बस उनके लिए मैं ये चाहूंगा कि उन्हें भगवान और अल्लाह उन्हें, उनको, उनके आत्मा को शांति दे, उनको हम सबके तरफ से श्रद्धांजलि अर्पित हो।
पे आया था तो सबसे पहले अगर ग्राउंड पे मेरी मुलाकात हुई तो वो थे रफीक मामू। फुटबॉल खेल रहे थे, सबसे पहले मेरा इंट्रोडक्शन वहीं पर उनसे हुआ। एक बहुत ही नेक बंदा, एक ईश्वर का, एक अल्लाह का बंदा। अभी जब उनको अटैक आया था तो मैं हॉस्पिटल में मिलने गया था उनको, रांची हॉस्पिटल में, तो उनका जो जज्बा था, जो लाइफ में, लाइफ के प्रति जो उनका पॉजिटिव एटीट्यूड था, वो देखने लायक था। अरे बोले मेरे को क्या हुआ, बोले बस मैं परसों ग्राउंड पे आ रहा हूँ, बोले। यानी ये ऐसा बंदा मैंने आज तक देखा नहीं। अगर वो हम बचपन में हम हमको कहावत पता है कि हेल्थ is wealth, वो अगर सबसे ज़्यादा सूट करती है तो मामू को सूट करती है। उनके लिए वेल्थ बोल तो हेल्थ थी।
बहुत ही ज़्यादा ऑप्टिमिस्ट पर्सन, बहुत ही अच्छा ईश्वर का बंदा। मैं भगवान से, अल्लाह से यही प्रार्थना करता हूँ कि उनको जहाँ भी जहाँ भी वो पहुँचे उनको अपने चरणों में स्थान दें और मैं उनके परिवार को हार्दिक श्रद्धांजलि और सांत्वना प्रकट करता हूँ।
भी मामू हमारे आमदार साहब के गुरु थे, वो साथ में कबड्डी खेलते थे और मामू मेरे भी गुरु थे, क्योंकि मामू मेरे को हमेशा कल्ला करते थे कि भाई तू ग्राउंड पे आते जा, तेरी फिटनेस रख। वो मेरे को हमेशा टीचिंग करते थे और मैं हमेशा एन एस के साथ में हमने भी यहाँ कबड्डी की प्रैक्टिस की है, तो मामू मेरे को उसमें हमेशा मार्गदर्शन करते थे। मैं सुदर्शन मंडल में भी खेला हूँ। मामू ऐसा कोई व्यक्ति नहीं है जो मामू जो लोग नहीं पहचानते मामू को, सब कोई। मामू हमेशा जो कुछ भी परेशानी रहती थी सबकी, कब, कबड्डी में हो, क्रिकेट में हो, हर गेम में मामू ऑलराउंडर थे। और मुझे जिस दिन पता चला, मैं उस दिन बाहर गया था, मुझे बहुत बड़ा दुख हुआ कि मामू अपने लोगों के बीच में नहीं रहे।
आपल्या सोज्वळ स्वभावामुळे रफिक मामूंना जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर प्रेमाने मामू अशी ओळख मिळाल्याने ते सर्वांना आपलेसे वाटायचे. त्यांच्या हयातीत उत्कृष्ट क्रीडा कामगिरीबद्दल त्यांना जिल्हा क्रीडा पुरस्कारासह इतरही अनेक राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. शहरी तसेच ग्रामीण भागातील गोरगरीब खेळाडूंना मोफत खेळाचे तसेच पोलीस आर्मी भरतीचे प्रशिक्षण देणारे मामू आज मैदानावर दिसत नाहीत याची खात्री मनाला अजूनही पटत नाही, अशा शब्दात जिल्हा क्रीडा अधिकारी लता गुप्ता यांनी आपल्या सांत्वना व्यक्त केल्या.
प्रत्येकांशी मामू अगदी प्रेमाने असायचे, प्रेमाने बोलायचे. छोटे मुलं असं त्यालाही सांत्वना द्यायचे, मोठाही असेल त्याच्यासोबतही अगदी आहे. ते बऱ्याच नोकरीमध्ये सुद्धा आहे. म्हणे म्हणण्याचा अर्थ असा की आज नोकरीवर असणारेही बरेचसे जे खेळाडू आहे ते मामूपासूनच तयार झाले आहे. आणि असं व्यक्तिमत्व आपल्यापासून हरवणं हे आपल्यासाठी एक क्रीडा क्षेत्रासाठी खूप मोठी दुःखाची बाब आहे.